कुर्डवाडी असेल, टेंभुर्णी असेल, माढा असेल, एक साधी मुतारी बांधणं झालं नाही.
रणजित भैया शिंदे हे आम्हाला आमदार पाहिजेत.
आता आम्हाला तुतारीचा आमदार पाहिजे.
आमदार बबनदादा शिंदे यांना नको आहे.
अरे आता थोडी विश्रांती पाहिजे की.
अभिजीत आबा पाटील आम्हाला आमदार व्हावे अशी इच्छा आहे.
बदल हवा, आमदार नवा.
कोण कोण आमदार नको पाहिजे?
आहेत की इच्छुक नवीन मध्ये तुतारी, जो आमदार तुतारीचा होईल तो हवा.
रणजित भैया शिंदे एक लाख मतांनी आमदार होणार एवढं या ठिकाणी सांगतो.
आम्हाला नवीन आमदार अभिजीत पाटील हवे.
नमस्कार, सकाळच्या Vidhansabha diary या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण आज जाणून घेणार आहोत madha vidhan sabha मतदारसंघातील जनतेचा कौल. मला सांगा, बबनदादा शिंदेंनी या मतदारसंघाचा काय विकास केला आहे?
आदरणीय बबनदादा शिंदे यांनी सुरुवातीला अपक्ष म्हणून निवडून आले. त्यावेळी आपल्या अ, माढा तालुक्याचा जवळजवळ ऐंशी टक्के बा हा दुष्काळी होता, म्हणजे पाणी पोचलेलं नव्हतं. त्यासाठी त्यांनी युतीला युतीचं शासन आलं होतं आणि त्यावेळी युतीला मंत्रिपद नाकारून सीना-माढा योजना आणि अ, भीमा सीना बोगदा ह्याच्यासाठी पाठिंबा दिला आणि दोन योजना राबवून अ, जो वंचित पाण्यापासून वंचित राहिलेला भाग होता त्या पाण्यासाठी प्रयत्न करून ते पाणी आणलं आणि ते बागायत केलं. त्याच्यानंतर अ, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना हा कारखाना काढला. तसेच अ, इथं नंतर आपल्या ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये अ, राहिलेली सगळी जी कामं होती ती सगळी दादानी केली आणि सामान्य लोकाला सामान्य लोकाचं जीवनमान उंचवण्यासाठी व प्रत्येक कुटुंबाचं उत्पन्न कसं वाढेल ह्या उत्पन्न वाढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. दूध संघाचे चेअरमन असताना ब धवल क्रांती केली. प्रत्येक गावामध्ये तीन तीन.
आता मला सांगा, आता कोण आमदार तुम्हाला पाहिजे?
आता रणजित भैया शिंदे हे आम्हाला आमदार पाहिजेत.
का पाहिजे? काय काय आणखी विकास करायचा राहिला, काय नेमकं त्यांच्याबद्दल?
आता आपल्या तालुक्याचा विचार करता, सर्वांगीण विकासाचा विचार करता पाण्याच्या योजना पूर्ण जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत. मानेगावचंही आता नवीन मंजुरी घेतलेली आहे. म्हणजे पूर्ण शंभर टक्के जवळपास तालु शंभर टक्के जवळपास तालुका ओलिताखाली.
आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. मला सांगा, आता तुम्हाला आमदार कोण पाहिजे तालुक्यासाठी?
आमच्या तालुक्याचा विकास पाहिजे. आता आता आम्हाला तुतारीचा आमदार पाहिजे. त्यात संजय बाबा कोकाटे हे आमच्या तालुक्यात एकमेव नाव असं आहे की जनतेचा आमदार आहे, म्हणून संजय बाबा कोकाटे आमदार पाहिजे.
Madha vidhan sabha मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून आदरणीय बबनदादांनी यापूर्वी चांगली कामं केलेली होती.
पण अजून बरीचशी काही कामं राहिलेली आहेत ती आणि ती पूर्ण करण्यासाठी एक नवीन नेतृत्व म्हणून आणि ज्या माणसाला आता सध्या काही कामच नाही असा माणूस म्हणून संजय बाबा कोट कोकाटेंना लोकांची सगळ्यांची श्रद्धा आहे.
आमदार बबनदादा शिंदे यांना नको आहे.
नाही नाही, आता थोडी विश्रांती पाहिजे की विश्रांती हवी आहे.
काय आणखी काही आपल्या सोबत आहेत, काय तुम्हाला माढ्याचा आमदार कोण पाहिजे?
तसं पाहायला गेलं तर आमच्या दृष्टिकोनातून युवकांच्या अभिजित आबा पाटील आम्हाला आमदार व्हावे अशी इच्छा आहे. कारण ज्या प्रकारे त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालवला, त्याचबरोबर अ, सहकाराचं एक स्वतःचं जाळं निर्माण करून एक शेतकऱ्यांना एक न्याय देण्याचा त्यांनी जो अ, न्याय दिला आहे, त्यानुसार आम्हाला अभिजित आबा आमदार हवेत.
काय रस्ते नाही तर कुठं काय नाही तर अजून गावाचं कुठले विकास नाही.
कोण आमदार पाहिजे वाटतं तुम्हाला?
संजय बाबा कोकाटे.
संजय बाबा कोकाटे का?
माणूस तो सरळ आहे ना, कशात मिंध्यात नाही कुठल्या कशातच काय.
बर बर. आता मला सांगा, लाडकी बहीण योजना आता सरकारने सुरू केली, त्या योजनेचा काय फायदा होईल वाटतंय तुम्हाला?
त्या योजनेचा फायदा होईल की, कारण बऱ्याचशा घटकांना महिला मंडळाला त्याचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळं त्याचा फायदा रणजितसिंह बबनराव शिंदे यांच्या उमेदवारीला फायदा होईल.
बबनदादा शिंदेंनी राजकारणातनं निवृत्ती घेऊन आपल्या सुपुत्राला राजकारणामध्ये आणायचं जाहीर केलेलं, तर ते कितपत योग्य वाटतं आणि लोक स्वीकारतील असं वाटतं तुम्हाला?
मुळात तर खरं बबनदादा तीस वर्ष राजकारण केलं, परंतु जी लोक गेली दादांकडे कामासाठी आणि गेल्यानंतर या बाह्यांनी सांगितलं की दादा मंत्रालयात गेलेत आणि कुठलंही शेतकऱ्याचं त्यांनी काम केलं नाही. समजा तहसीलचं काम असेल तर फोन केला नाही. खरं त्रास तर रणजित भायांनीच बबनदादाला दिला, असं माझं स्पष्ट मत आहे. मला दुसरं सांगा असं वाटतं, जो तालुक्याचा विकास आहे, ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी साहेबाबरोबर ज्या बबनदादांनी काम केलं, अशा समध्या योजना ह्या sharad pawar साहेबांच्या माध्यमातून या योजना आणल्या आणि त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसून हे बबनदादा भाजपच्या वाटेवर गेलं, हे कितपत योग्य आहे असं मला म्हणायचं आहे.
काय वाटतंय? बरोबर खंजीर खूप असला असं म्हणणं आहे त्यांचं, काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनात हाच रोष आहे.
काय कोण आमदार पाहिजे तुम्हाला आता?
बदल हवा, आमदार नवा.
कोण कोण आमदार नवा पाहिजे?
आमदार आहेत की इच्छुक नवीन मध्ये तुतारी, जो आमदार तुतारीचा होईल तो हवा.
काय जो तुतारीचा होईल हवा.
हम्म.
काय तुम्हाला काय वाटतं सर्वसामान्य नागरिक म्हणून?
आप आम्हाला वाटतं जो sharad pawar साहेबाचं नेतृत्व करल तोच आमदार हवा.
हा, काय काय कोण कोण नाव काय आहे
नाव काय आता बरेच इच्छुक आहेत, सहा सात जण आहेत इच्छुक.
त्यातलं? त्यातलं तुम्हाला कोण?
संजय बाबा कोकाटेच हो.
संजय बाबा कोकाटे. या ठिकाणी आणखी काही ग्रामस्थ आहेत आपल्याला. काय नेमकं तुम्हाला नवीन आमदार तुमच्या तालुक्यासाठी कोण हवाय?
रणजित भैया शिंदे.
बर,
आमदार बबनदादा शिंदे यांनी माढा तालुक्याचा कायापालट केलेला आहे. जनतेचा विकास करणारं नेतृत्व रणजित भैया शिंदे आहेत, म्हणून रणजित भैया शिंदे हे माढा तालुक्याचे आमदार व्हावे ही अशी माढा तालुक्यातील सर्व जनतेची इच्छा आहे.
काही लोक म्हणतात की शरद पवारच्या पांडीत खंजीर खुपसला बबनदादा, आणि काय योग्य आरोप कसा वाटतो?
खंजीर बिंजीर काय खुपसला नाही. बबनदादा आणि रणजित भैया खरी माणसं आहे ती आणि खऱ्या माणसाच्या पाठीमागं ही तालुका चालत आलेला आहे आणि इथनं पुढं बी चालणार आहे.
परत एकदा बबनदादा शिंदेचं नेतृत्व लोक स्वीकारतील असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के रणजित भैया शिंदे एक लाख मतांनी आमदार होणार एवढं या ठिकाणी सांगतो.
जर पाहिलं तर अ, ते- तीस वर्षामध्ये कोणतंही असं म्हणजे विकासाचं काय विजन दिसलं नाही आहे. आणि शैक्षणिक सुविधा असू देत किंवा ग्रामीण रस्ते, परत आरोग्य सुविधा, ह्या अशा काही अ, असे काही प्रश्न आहेत ना, ते आजपर्यंत तीस वर्षात माझ्या तर जसं मला समजतंय असं तरी काही सुटलेलं दिसत नाही आहेत. म्हणजे प्रचंड बऱ्यापैकी म्हणलं तर नाराजी आहे या मतदारसंघामध्ये.
कोण नवीन आमदार तुम्हाला कोण हवाय?
आता बर नवीन आमदार म्हणलं अ, बदल तर शंभर टक्के पाहिजेच आहे, पण नवीन आमदार जसं विचार करायला गेलं तर मग माझ्या माहितीनुसार तर म्हणजे बऱ्यापैकी नाव चर्चितलं जातं ते अभिजित आबा पाटील यांचं नाव ऐकलं जातं आहे. मग शेवटी लोकांना बदल हवा, मग ठरवतील लोक की काय करायचं काय नाही ते.
काय कोण ना तुम्हाला नवीन आमदार हवाय?
आम्हाला नवीन आमदार अभिदाबा पाटील हवेत, कारण त्यांचं जे युवा वर्गावर जे कॉन्टॅक्ट चालू आहे त्यानुसार असं वाटतं की आबा शंभर टक्के बदल घडवणार.
ह्यावेळेस भूमिपुत्राला संधी मिळावी अशी सर्व तरुणांची आणि सर्व माढा तालुक्यातल्या लोकांची इच्छा आहे. भूमिपुत्र म्हणजे संजय बाबा कोकाटे, त्यांना संधी.
गेल्या तीस वर्षामध्ये बबनदादा शिंदेचे नेतृत्व एकमुखी स्वीकारलं जात आहे. काय विकास झाला? तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला, व्यवसाय उद्योग उभारले?
व्यवसाय तसं काय वेगळा विकास तर काय झाला नाही, फक्त गावात एक देवळ काय विकास सांगण्यास जोगासुद्धा नाही. आणि रणजितभाई जे पद भूषवत आहेत चेअरमन पदाचं दूध संघाचं, त्यांनी प्रत्येक गावात किती दूध डेऱ्या चालू केल्या हे अजून विचारावं.
आपण बघितलं या ठिकाणी अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत, एकमेकाबद्दलचे अनेक महत्त्वाचे मुद्दे सांगितले जात आहेत. माझ्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहेत. काय तुम्हाला नवीन आमदार कोण पाहिजे? काय?
माढा तालुक्यात तीस वर्ष झालं आमदार बबनराव शिंदे यांचं वर्चस्व आहे. टेंभुर्णी शहरात आणि प्रत्येक ग्रामीण भागात कुर्डवाडी असेल, टेंभुर्णी असेल, माढा असेल, एक साधी मुतारी बांधणं झालं नाही काय. आणि कुठला माढा तालुक्यात सलग चार पाच किलोमीटर खड्डा नसणारा रस्ता अद्याप बबनदादाच्या हयातीत झाला नाही. तुतारीतनं कुणी जर असलं चालतंय, जनतेला फक्त तुतारी पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.